राष्ट्रवादीच्या नेत्यानेच पालकमंत्री पदावरून धनंजय मुंडे यांच्यावर साधला निशाणा. बीडचे पालकत्व स्वीकारण्याची अजित पवारांना घातली गळ. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून खिंडीत सापडलेल्या धनंजय मुंडे यांच्यावर विरोधकांनी जोरदार हल्ला केल्यानंतर आता त्यांच्याच पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांनी थेट निशाणा साधला आहे. बीडचे पालकमंत्रीपद अजित पवार यांनी स्वीकारावे, अशी विनंती त्यांनी केली आहे. यामुळे राजकीय मंडळींच्या भुवया उंचावल्या आहेत. अमोल मिटकरी हे राष्ट्रवादी पक्षाची भूमिका आक्रमकपणे मांडणारे नेते म्हणून ओळखले जातात. अजित पवार यांचे ते निकटवर्तीय आमदारांपैकीही एक आहेत. समाजमाध्यमांवर एक पोस्ट अमोल मिटकरी यांनी टाकली आहे. यामध्ये त्यांनी बीड आणि परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांनी जबाबदारी सांभाळावी, अशी विनंती केली आहे. अमोल मिटकरी म्हणतात, दादा, तुम्ही पुण्याचे पालकमंत्री होता त्यावेळी कोयता गँगचा बंदोबस्त करून कायद्याचे राज्य अस्तित्वात आहे हे सिद्ध करून दाखवले होते. आता यावेळी पुण्यासह बीड आणि परभणीचेही पालकत्व स्वीकारा, म्हणजे राज्यात पुन्हा संतोष देशमुख यांच्यासारखे हत्याकांड होणार नाही. त्यांच्या या मागणीने राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. संतोष देशमुख हत्याकांडावरून आधीच धनंजय मुंडे यांच्यावर चौफेर टीकेची झोड उठली आहे. विधानसभेतही विरोधी आमदारांसह सत्ताधारी आमदारांनीही या प्रकरणातील मास्टरमाइंडला अटक करण्याची मागणी लावून धरली होती. काही आमदारांनी तर वाल्मिक कराड यांचे नाव घेत हल्ला चढवला होता. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याने त्यांच्या राजकीय अडचणी वाढल्या असतानाच पक्षाच्याच नेत्याने अशी मागणी केल्याने जोरदार चर्चा सुरू झाली आहे.